हं.
हां, हां. तर तर अ, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं असतं चौकी निघणं अतिशय महत्त्वाचं असतं आपल्याला, कारण वातावरण खराब आहे, पाऊस आला, ढगाळ आला तर चौकी गळण्याची संख्या जास्त असते. चौकी चांगली निघाली पाहिजे, कॅप्सूल साईज आपला माल निघाला पाहिजे, त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केला?
ह्यासाठी ह्याला थोडं फवारण्यावरनं खालनं थोडं अं, डोस हे असं दिलं होतं.
हां, हां, हां.
झिरो बावन्न चौतीसच्या हे एक दोन फवारण्या घेतल्या होत्या आणि बॅगा बी इस्रायलच्या सोडल्या होत्या थोडं थोडं साईज मोठी म्हणजे अं, कळीची साईज मोठी होण्यासाठी.
बरं बरं. हां, हां, हां.
हं.
काय मार्गदर्शन कुणाचं राहते का तुमच्या तुमच्या ह्यानं चालू आहे सगळं?
अं, ह्याला सर आपल्याकडं अं, मार्गदर्शन पहिली विभाग होती, पण आता विकास गाजरे हे सल्लागार आहेत आपल्याला.
बरं, हां. कुठले ते?
हे बंडे शेगाव शेळवे.
बरं बरं. हां, हां.
हं. त्यांच्या सल त्यांच्या सल्ल्यानुसार आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली फवारण्या ही खताचं नियोजन घेतो सर.
बरं, मग ते सल्लागार मग ते त्यांनी ती काय काय करायला सांगितलं होतं काय विषय?
हो सर, त्यांनी आपल्याला सांगितलं होतं थिलिंग करावं, झाडावरती खूप सेटिंग झालेलं आहे, थिलिंग करा म्हणून त्यांनी सांगितलं, पण आम्ही त्यांचा विषय सोडून दिला बाजूला.
हां, हां. हां. हम्म, हम्म. ते थोडं शेतकरी असल्यामुळे थोडं वाटत नाही मला.
हा, तोडू वाटलं नाही माल, बघूया म्हणलं काय होतं, थोडा रेट जरी कमी मिळलं तरी टनेज वाढल, त्यात अं, होईल लेवल, म्हणून साहेबांचं न ऐकता आपण थिलिंग केलेलं नाही सर.
हम्म. बरोबर. हां, हां. हां, हां. बरोबर आहे.